राम राम मंडळी, आज होतं चंद्रहार पाटील आयोजित मुख्यमंत्री केसरी थारचं मैदान, ज्या मैदानातील प्रथम क्रमांकाची मानकरी ठरली हेलिकॉप्टर बैजा आणि बुलेट छाबा ही बैलजोडी. मनापासून अभिनंदन हेलिकॉप्टर बैजा आणि बुलेट छाबा या जोडीचं. खऱ्या अर्थानं आपल्यासाठी ही नावं नवीन आहे ती, पण खऱ्या अर्थानं आज आरत परतच्या शर्यतीत, म्हणजे ज्याला आपण जनरल bailgada sharyat म्हणतो, अशा शर्यतीत हेलिकॉप्टर बैजा आणि बुलेट छाब्यानं आपलं वर्चस्व कायम ठेवलं आणि आज थारचे मानकरी ठरले. मनापासून अभिनंदन, मनापासून अभिनंदन पुन्हा एकदा हेलिकॉप्टर बैजा आणि बुलेट छाबे याचं. खऱ्या अर्थानं जनरल sharyat काय असते, आरत परतची sharyat काय असते हे मलाच माहीत नव्हतं. मग भरपूर कालपासून मी त्याचा अभ्यास केला, म्हणजे अभ्यास एवढा पण अभ्यास नाही केला, फक्त विकिपीडियावर सर्च केल्यावर कळालं की आरत परतची sharyat म्हणजे शक्यतो ही सांगली, कोल्हापूर, कर्नाटक ह्या भागामध्ये खेळली जाणारी ही sharyat आहे, ज्यामध्ये बैलाला सर्वात जास्त अंतर पळावं लागतं, म्हणजे जवळपास 5 ते 6 किलोमीटर अंतर पळावं लागतं आणि इतकी गर्दी असते अबो, म्हणजे तुम्हाला सांगतो प्रेक्षकांचा धुमाकूळ चाललेला, त्यामध्ये जवळपास 15 ते 20 गाड्या एकदम सोडल्या जातात, कधी कधी तर त्यापेक्षा जास्त पण गाड्या सोडल्या जातात आणि त्या एवढ्या थरारामध्ये बैलांना 5 ते 6 किलोमीटरचं अंतर पार करावं लागतं. आणि आज जेव्हा ते ड्रोनचं व्हिडिओ बघत होतो ना, का काय नुसतं म्हणजे मांदूळ नुसता कालवाच चालला, इकडून एक बैल पळतोय, तिकडून एक बैल पळतोय, पण त्या बैलांना ते ठरलं ते अंतर आणि माईक दिशा मार्क केलेली होती, त्यातनंच पळावं लागत होतं. आणि माणसांची हे भयान गर्दी होती, हे भयान गर्दी, म्हणजे जसं 3 फेऱ्याच्या शर्यतीला अगदी साईडला माणसं उभी असतात तसं नाही, माणसं अगदी मध्येच होती, त्याच्या मधनं वाटा काढत ही बैल पळत होती. आणि खऱ्या अर्थानं सगळ्याच गाड्या चांगल्या पळत होत्या, त्या सगळ्यांवर मात करत अगदी निर्विवाद वर्चस्व आपण ज्याला म्हणतो की नाही आपल्या 3 छकडी स्पर्धेमध्ये, तसंच निर्विवाद वर्चस्व आज या आरत परतच्या शर्यतीमध्ये हेलिकॉप्टर बैजा आणि बुलेट छाबे या जोडीनं राखलं आणि आज थार मैदानाचे मानकरी ठरले. मनापासून अभिनंदन तर करावंच वाटते त्यांचं, पण तेवढं कौतुक पण वाटतं की का ही sharyat आयोजन करण्यासाठी चंद्रहार पाटलांना आणि त्यांच्या संपूर्ण आयोजन टीमला किती कष्ट घ्यावं लागलं असतं. कारण ते sharyat बघताना त्या ड्रोनच्या व्हिडिओमध्ये बघताना इतकी भयान माणसं होती, इतकी भयान म्हणजे की तुम्हाला सांगतो अगदी अंगावर काटा आणत होता, इतकी लोकांची गर्दी होती. म्हणजे sharyat त्या भागात किती फेमस आहे, सांगली, कोल्हापूर, कर्नाटक या भागात ते शर्यतीला खरंच तेवढा मान पण आहे. आपल्याकडे सातारा छकडी म्हणलं की आपण एकदम म्हणजे अंगावर अगदी काटा आणतो, 3 फेऱ्याची शर्यती असतात, आटीतटीच्या लढती होतात. खऱ्या अर्थानं हे जे चंद्रहार पाटील जे आहेत ते 3 वर्ष झालं, हे तिसरं पर्व आहे या वर्षीचं. याच्या आधी त्यांनी जनरल sharyat एकदा भरवली होती, त्यानंतर ही दुसरी जनरल sharyat आणि या 3 फेऱ्याची sharyat सुद्धा भरवली होती, ज्या 3 फेऱ्याच्या शर्यतीमध्ये bakasur आणि माहिब्या या जोडीनं प्रथम क्रमांक पटकावला आणि ते थारचे मानकरी होते. त्यावेळी जर त्यांनी 2 थार दिले होते एवढं पण मला आठवते चांगल्या पद्धतीनं. मग आज पुन्हा एकदा ह्या मैदानामध्ये पण चांगलं मैदान पार पडलं आणि ज्यामध्ये सगळी म्हणजे जेवढी बैल पडली असतील, भरपूर नावं अगदी म्हणजे आपण पहिल्यांदा नावं ऐकली त्यामुळे सगळी नावं घेता येईना झाली, ती सगळी नावाची यादी पुसली आपल्याकडे, पण ती नावच घेता येईना झाली ती, पण हरकत नाही मित्रांनो. फक्त एवढं नक्की कळालं की जी आज वर्चस्व गाजवणारी गाडी होती, थारचे मानकरी गाडी होती, ती म्हणजे हेलिकॉप्टर बैजा आणि बुलेट छब्या. मनापासून पुन्हा एकदा अभिनंदन. इकडं हेलिकॉप्टर बैजा आणि बुलेट छब्या होता त्यानं थार गाड्या पटकावल्या आणि तिकडं आपल्या bakasur आणि सर्जानं ट्रॅक्टरचे मानकरी ठरले. म्हणजे आज दोन्ही जागी चांगली मैदान होती, दोन्ही जागी मैदानं फार चांगल्या पद्धतीने पार पडली.
त्यामुळे तिकडं थार घेतली, इकडं ट्रॅक्टर घेतला. आणि चोराडेमध्ये पण एक जबरदस्त मैदान होतं, तिथं पण आपला कोरेगावकरांचा लक्ष आणि त्याच्या जोडीला मला वाटतंय बुलेटच होता तिथं बैल, त्या जोडीने तिथं प्रथम क्रमांक पटकावला आणि तिथं ते प्रथम क्रमांकाची 98,000च्या आसपासची अमाऊंट होती, जवळपास 1 लाखाची अमाऊंट होती, त्या नंबरचे ते मानकरी ठरले. आणि त्यानंतर अजून एक मैदान होतं दिगंचीला, त्याचं काय अजूनपर्यंत मला वाटतं फायनल झालाच नाही, कारण तिकडे पण पाक अंधार झाला का काय झाला ते काय कळालं नाही. पण खऱ्या अर्थानं मैदानात दिवसभरात 4-5 ठिकाणी मैदान होते. हां, पळशीला पण बिनजोडचं मैदान होतं, तिथं पण भयान मग गाड्या आलेल्या जुळून आलेल्या, तिथं पण मग बिनजोडचा थरार चालूच होता. म्हणजे आज खऱ्या अर्थानं bailgada क्षेत्राला एक सुवर्ण क्षण होता. 5 जागी 5 वेगवेगळी मैदान आणि 5 मैदानामध्ये धुमाकूळ. इकडं हेलिकॉप्टर पाहिजे आणि बुलेट छब्या थारचे मानकरी, तिकडं सर्जा आणि bakasur ट्रॅक्टरचे मानकरी, इकडं लक्ष आणि बुलेट, तिकडं 1 लाखाचे मानकरी आणि बाकी पण बिनजोड बिनजोडला शर्ती दाबून चालल्याच होत्या. हरकत नाही मित्रांनो, पण तुम्हाला काय वाटतं ही आरत परतची शर्यत ज्यामध्ये बैलांना 5 ते 6 किलोमीटर म्हणजे एवढं अंतर का गाठावं लागतं आणि आपलं वर्चस्व गाजवावं लागतं, ह्या शर्यतीबद्दल तुमचं मत काय आणि आज जी विजेती गाडी राहिली हेलिकॉप्टर पाहिजे आणि बुलेट छाबे ह्यांच्याबद्दल तुमचं काय मत ते कमेंट करून नक्की सांगा. चालते तर राम राम.